चंद्रशेखर गुब्बी आज पत्रकारांचं एक मिटिंग आपण बोललो होतो पत्रकार परिषदेमध्ये गेल्या एक वर्षभरात नवीन संचालक मंडळ आल्यानंतर देवस्थानमध्ये आम्ही खूप डेव्हलपमेंट केलेली आहे आणि आज ते आपल्याला सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून जवळजवळ आम्ही देवस्थानमधलं भक्तांच्या सोयीसाठी स्वच्छतागृह नवीन भक्त निवास व नवीन स्वयंपाकगृह असं तीन प्रकल्प हाती घेतलेले आहेत त्या तिन्हीचं खर्च अंदाजे पंधरा ते वीस कोटी रुपये आहेत आणि त्याचा टेंडर प्रक्रिया चालू असून येत्या तीन महिन्याच्या आत ती कामं सुरुवात देवस्थानच्या मूळ पुरातत्व विभागाच्या सूचनेनुसार मूळ देवस्थानच्या जे मूळ स्वरूप आहे त्याला कुठेही हात लावू देणार नाही मूळ मंदिर आणि अजिबात पाठणार नाही आहेत मूळ मंदिर जसं आहे तसंच ठेवणार आहे त्याकरिता मूळ मंदिराचं जे प्रक्रिया आहे मूळ मंदिराचं जे झलक आहे तसंच ठेवण्याकरता आम्ही पूर्वी जे जुनं मंदिर होतं त्या मंदिराला काही रंग रकोटी केली होते ते रंगप्रकारी दगडीचं पूर्वीचं जे इमारत होतं आम्ही जतन केलेलं आहे त्याच्याबरोबर त्याच्या परिसरासोबत लोकांना जाण येण्याकरता सु केले त्यामुळे लोकांचं दर्शन घेत होते दर्शन त्याचा सोय हो म्हणून त्याने क्यू लाइन्स सुरू केले या सर्व भक्तांच्या सोयी करता करता आपण इतर स्वच्छता पण राहावं म्हणून स्वच्छता कंत्राट दिलेली आहे सेक्युरिटीचं कंत्राट दिलेली आहे पार्किंगचं सुसज्ज व्यवस्था केलेली आहे येत्या एका वर्षातला काळ करता आम्ही नवीन रूम कॉन्फरन्स हॉल बांधलेले आहेत मंदिरसमोर खुदाई करून बेड कॉन्क्रीट केलेले आहेत मंदिर परिसर दोन्ही बाजू दगडी बांधकाम पायरी फ्लोरिंग फरशी उत्तर महत्वाचे अपूर्ण काम पूर्ण केलेले आहे दगडी बांधकामावरती ग्रेनाइट बसवलेले आहेत विहिरीचे दगडीचे नक्षिप्त बांधकाम केलेले आहेत तसंच कर्नाटक भवननी कर्नाटक सरकारकडून बांधलेली बांध बांधकाममध्ये आम्ही अन्न जत्रालय प्रसाद न्यालय म्हणून सुरू केलेले आहेत तिथं फर्निचर वगैरे सोडून अडीच हजार लोक एकाच वेळी बसतील अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे या आणि याबरोबरच महाराष्ट्र शासनाकडून आपल्या लाडके आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रेरणेनं आम्हाला पाच कोटी रुपयांच्या व्यवस्थांसाठी ब वर्ग म्हणजे पाच कोटी रुपये मंजूर झाले होते त्या पाच कोटीमध्ये शासनाकडून आपल्या देवस्थानमध्ये कंपाऊंड बांधकाम रस्त्याचे लांबीकरण रस्त्याचे करण इत्यादी काम शासनामार्फत झालेले आहेत ती पण काम प्रगतीपथावर आहेत जवळजवळ आता पन्नास टक्के काम पूर्ण झाले पन्नास टक्के काम इतर सामान्याच्या पूर्ण होते असे डेव्हलपमेंट आपल्या सर्व संचालक मंडळांच्या सहकार्यानं माननीय अध्यक्ष विजयवडा पाटील व सर्व संचालक मंडळ यांनी मिळून आम्ही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयामातून ही खूप सुधारणा झालेली आहेत अजूनही आपण एक पंचवार्षिक योजना आम्ही आराखडा तयार केले आहेत त्याच्यातून आम्ही खूप सुधारणा करणार आहोत भक्तांचा सोय करणार आहोत भक्तांचं जाण येण्याकरता बसेस ठेवलेले आहेत खेडेगावातील मुलांना स्थानिक मुलांचा शिक्षणाच्या सोयी व्हा म्हणून दानेश्वर इंग्लिश मिडियम स्कूल सुरू केली असून ती सध्या पहिली ते पाचवीपर्यंत आहे आणि आता सहावी ते बारावीपर्यंत प्रस्ताव नवीन दाखल करणार आहेत पुढच्या वर्षीपासून आपल्याला ती पण मंजुरी मिळणार आहे आपल्या दानं देवीकडे येणाऱ्या भक्तांचं जर कर बघितलं तर यात्रीमध्ये पाच ते सहा लाख येतात अमाश्याला पंचवीस अमा हजारपर्यंत लोकांचं गर्दी झालेली आहे आणि रोज तरी हजारो लोकांचा भक्त येणे जाणे असते आपल्याला अ दर्जा प्राप्त होणे अत्यंत गर गरजेचं आहे कारण अ वर्गमध्ये जर आपल्या देवस्थानानंतर शासनाकडून पंचवीस कोटी रुपयेपर्यंत दरवर्षी परीक्ष मिळतात त्यामुळे आम्ही तीसुद्धा आमदार सरकारच्या मनतेनं अवर्ग कसे मिळेल आम्ही त्याकरता प्रस्ताव दाखल करून त्याचा फॉलोअप करणार आहे असे आमच्या एका वर्षातील व्यक्ती लोक आपल्यासमोर मांडलेले आहेत त्याला आपण सरकार नाही